क्या बात है. खरं तर क्या बात है हे मी दोघांनाही उद्देशून म्हणलेलं आहे. आमच्या भूषणने इतकी सुंदर भूपाळी सादर केली, त्यालाही क्या बात है म्हणलेलं आहे. आणि दुसरं क्या बात है कोणाला असेल तर समोर बसलेल्या माझ्या सगळ्या रसिक कलाकार मंडळींना आहे. मी तुम्हाला सुद्धा कलाकार म्हणते आहे, कारण प्रत्येक गाण्यानंतर गाण्यामध्ये बुडून जायचं एवढंच फक्त नसतं करायचं, त्या गाण्यावर हुकूम टाळ्या वाजवणं हेही कलाकाराचं, हे रसिकांचं खरं कर्तव्य असतं. कारण जेणेकरून कलाकारांच्या पाठीवरती उत्तम गाण्याची ती पावतीही मिळत असते. आपण पुढे जाणार आहोत, पण तत्पूर्वी मी या ठिकाणी तुम्हाला परत एकदा आठवण करून देते आहे की आपल्याला गायक म्हणून एकटा भूषण इथे समोर दिसतो आहे. अनेक गाण्यांची लिस्ट आहे, भूपाळी ते भैरवी याच्यामध्ये अनेक हिंदी मराठी गाणी आम्ही या कार्यक्रमामध्ये इन्क्लूड केलेली आहे आणि ही सगळी गाणी एकटा भूषण गाणार आहे. म्हणजे त्याच्या गाण्यांची रेंज, त्याच्या आवाजाची रेंज कितपर्यंत आहे याची तुम्ही सगळेजण आज पावती घेणारच आहात. अर्थात तुम्हाला चुणूकही मिळालेली आहेच. एक छोटीशी कविता तुम्हाला सुरुवातीला ऐकवते की आपणासारखे अनेक लोक जे शेतामध्ये जातात त्यांच्यासाठी ऐका. जगन्नाथ रत्नपारखी यांची ही कविता आहे. SSCस मी बसलो होतो प्रथम परीक्षेस, SSCस मी बसलो होतो प्रथम परीक्षेस, एकाग्रतेने पेपर सोडवा आदेश उपदेश. पेपर पहिला, पेपर पहिला, घंटा पहिली, क्षण हा औत्सुक्याचा, आणि माझ्या पुढती नंबर स्वतः शुभदा जोशीचा. शुभदा जोशी म्हणजे कदाचित त्यांची त्या काळची कॉलेजमधली कोणीतरी असणार. मानेला ती देऊन हिसका, मानेला ती देऊन हिसका, नकळत सवयीने लिहू लागली तेव्हा पानांवर पाने. मऊ रेशमी मोहक काळा शेपट्याचा भार, मऊ रेशमी मोहक काळा शेपट्याचा धार, तिचा त्या क्षणी येऊन पडला माझ्या बाकावर. 3 तास मी एक चित्त, 3 तास मी एक चित्त तिच्या शेपट्यात, ओळ मी एकही ना लिहिली त्या पेपरात. शेवटची ती घंटा होता आलो भानावर, कळले मजला जगणे आता जावे खेड्यावर. केसांनी त्या गळा कापला, अहो केसांनी त्या गळा कापला अलगदची माझा, पिळीत शेपट्या बैलांच्या आता जगतो हा राजा.
शेतावरती मोटेवरती माझी उपजीविका, शेतावरती मोटेवरती माझी उपजीविका, शिक्षणास मी आज पारखा, शुभदा प्राध्यापिका, शुभदा प्राध्यापिका. परंतु आपणासमोर बसलेला गायक हा भूषण CAच्या परीक्षेमध्ये, तुम्हाला सांगायला मला खरंच खूप आनंद होतो आहे की CAच्या परीक्षेमध्ये ज्याचा रिझल्ट, ज्याचा निकाल केवळ 0.02% लागतो, अशा CAच्या परीक्षेमध्ये प्रथम अटेम्प्टमध्ये, पहिल्या अटेम्प्टमध्ये without any class, without any braille books pass झालेला आहे फर्स्ट अटेम्प्टमध्ये. एवढी स्मरणशक्ती, एवढी तल्लख बुद्धी ईश्वराने त्याला दिलेली आहे. पण ज्या ज्या वेळेला आपण कुंतीकडे बघतो आणि कुंती म्हणते की हे देवा, मला दुःख दे की जेणेकरून मी तुझं नाव घेऊ शकेन, मला तुझं नाव घ्यायला तू भाग पाड. तसंच काहीतरी ह्या हाताने दिल्यानंतर देव काहीतरी ह्या हाताने काढूनही घेत असतो. तशाच पद्धतीने परंतु त्या काढून घेतलेल्या गोष्टींवरतही विजय मिळवत आज आपला भूषण आपणासमोर गातो आहे. त्याच्याबद्दल मी बोलणार आहे. त्याने आत्तापर्यंत काय काय पुरस्कार मिळवलेले आहेत त्याच्याबद्दलही बोलणार आहे. परंतु आत्ता मात्र आपण तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये असलेलं अंधाराचं जाळं फिटवण्यासाठी येतो आहोत. श्रीधर फडके यांचं संगीत असलेलं लक्ष्मीची पावले या चित्रपटातील हे गीत. खरं तर सुधीर फडके आणि आशा भोसले या द्वयीने हे गीत गायलेलं आहे, पण तुमच्या समोर एकटा भूषण गाणार आहे, किटे अंधाराचे जाळे.